हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अनुष्का आता मला इथे मदत करते स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि आज पाहुणे येणार आहेत, आखाड साजरा करायचा आहे, त्यामुळे मग आखाडाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे पाहुण्यांना बोलवलेलं आहे आखाड साजरा करण्यासाठी. तर मिस्टर ऑफिसला गेलेले आहेत, तनू गावाला गेली होती, ती पण येते आहे. माझे सासरे येत आहेत तिला घेऊन गावाकडून. आणि आता पाहुणे येणार आहे म्हणून मग मी आता बिर्याणी बनवणार आहे. आणि हा व्हिडिओ आखाडी अमावस्येच्या दिवशी शूट केला होता, पण मला एडिटिंग करायला वेळ भेटला नाही, त्यामुळे हा उशिरा अपलोड होतोय. म्हणून मग आता तो, आणि आम्ही श्रावण महिन्यात काही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे असं समजू नका की श्रावण महिन्यातला हा व्हिडिओ आहे.
सुकं टाकलंय शिजायला, मस्त असं सुक्कं फ्राय टाकले शिजायला. आणि मागच्या वेळेस कमेंट आली होती की तुमच्या बिर्याणीत चिकन नसतं का, तर एक किलो बिर्याणीला आम्ही अर्धा किलो चिकन टाकतो. हे अर्धा किलो चिकन आहे, पण बारीक बारीक पीस केल्यामुळे ते छोटं दिसतंय. आणि इकडे बिर्याणीसाठी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या, आलं, लसूण. आता हे वाटून घ्यायचे आहे. तर आज एक किलो तांदळाची बिर्याणी करायची आहे, त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. बारीक पीस केलेत कारण मुलं खात नाही त्यामुळे. आणि इकडं मोठे मोठे चार ते पाच कांदे कापून घेतलेले आहे. आधी तेल टाकलं, त्यानंतर मग तेल गरम झाल्यावर खडा मसाला टाकला आणि चार ते पाच कांदे बारीक उभे चिरून घेतले होते ते टाकले आता परतायला. आणि कांदा आता ब्राऊन झाला की हे वाटण टाकायचं आहे. तर हे हिरव्या मिरचीचं लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण यामध्ये टाकायचं आहे कांदा ब्राऊन झाल्याच्या नंतर. तर यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकलं आहे, कांदा लालसर झाला होता त्यानंतर टाकलं आहे. आणि आता ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि आता ना आणि हे शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे. तर एक किलोसाठी तीन पॅकेट वापरणार आहे मी.
तर हे शाही बिर्याणी तांदूळ आहेत आणि हे पंधरा ते वीस मिनटं पाण्यात भिजवायचे.
तर यामध्ये चिकन टाकलेलं आहे आणि हे एक पाच मिनटं थोडंसं परतून द्यायचं आणि त्यानंतर मग तांदूळ टाकून पाणी टाकून शिजायला टाकून द्यायचं. तर एक किलो बिर्याणीसाठी पावशेर तेल वापरायचं, इथे मी अंदाजित वापरलेलं आहे. आणि आता चिकन बऱ्यापैकी परतत आलेलं आहे, आता त्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊ. तर आता तेल सुटलेलं आहे, चिकन पण परतलं, बाकीचे मसाले पण परतले. तर हे थांब जरा, तर हे तांदूळ टाकायचे. काय भारी वास आला ना दादा, आला का नाही?
आता मम्मी सगळं हलवून टाक.
जास्त हलवायचे नसतं तांदूळ तुटाते. तर आता बिर्याणीमध्ये पाणी टाकलेलं आहे शिजण्यापुरतं आणि कोथिंबीर वरून टाकलेली आहे. तर एवढं पाणी टाकायचं आहे.
तर मी स्टीलच्या पातेल्यामध्ये बिर्याणी शिजायला टाकते, त्यामुळे मग ती कधी कधी करपण्याची भीती असते. म्हणून मग बिर्याणी शिजत शिजत आली की त्यानंतर खाली मी तवा ठेवते गॅसवरती आणि त्यावरती मग बिर्याणीचं पातेलं ठेवते, म्हणजे मग बिर्याणी पण करपत नाही आणि व्यवस्थित शिजते पण. तर अशा पद्धतीने केलेलं आहे.
तर आता इथे काही सुक्कं आहे का दाखवलं का?
सुकं शिजल्यावर दाखवलं.
सुक्कं आता इकडे शिजलेले रेडी झाले. वा, इकडं आता बिर्याणी दाखवतो. इकडं झालेली आता बिर्याणी रेडी झालेली.
एकट्याने केलाय आज मी,
आणि इकडं भाऊसाठी भज्याची आमटी.
आज मी एकट्याने केलंय. भाज्याची आमटी.
भाऊ काय खाती नाही नॉनव्हेज.
नॉनव्हेज खाती नाही ना, त्यामुळे त्यांना म्हणलं मी म्हणलं होतं
तनू आली आज. अनु दिदीने सुरेखानेच केलं आज सर्व. वा, दिदू आज हुशार आहे. दिदूनी बिर्याणी सुक्कं बनवलं सगळं.
दिदूने ना, दिदूने मिरच्या काढून दिल्या, मदत केली दिदीने मला.
हम्म. हो तर म्हणायचीच नाही कधी.
केलं ना मग दिदूने मिरच्या काढून सांगते तिचं काम.
केलं सगळंच केलं ना. तनूने काय केलं का?
तर मग आता सारी फिरून फिरून
अरे देवा, बरं नको हलू बाला, सारखं राहू दे.
नको आलो थांब.
मीठ टाकलं.
टाकलं टाकून बाजार कमी का काय नसं
मीठ काढशील.
झालं का व्यवस्थित?
तो किती राहिले?
माझं झालं तर भाकर भाजायची.
करू टाका.
करून करत असेल नाही करते मी, थांब.
नाही वाटत, नंतर खाईन मी मम्मी सोबत.
घ्यायचं बसून बाळा, मी खाईन बरोबर.
तर आता मस्त शिजलेलं आहे चिकन पण आणि थोडासा रस्सा ठेवलेला आहे, म्हणजे बिर्याणीमध्ये टाकून खायला खूप छान लागतं आणि सुक्याची टेस्ट पण वेगळीच लागते थोडीशी.
तर मस्तपैकी आज आखाड साजरा केलेला आहे. पाहुणे पण आलेले, दाजी आलेले, बाचा आलेला आहे, विशाल भाऊ आलेले. बसा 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 कुठे बी बसा. हां
बाबला एका कडाला बसवा, म्हणजे बाबू खायचं नाही ना.
काय नाही, बसा बसा भाऊ इकडे बसा.
मला कुठं प्यायचं आता देवाची.
हा मग काय,
नाही पण मग खायचं नाही म्हणलं ना एका बाजूला.
हां
तनुला काय खायचं तुला मग?
तर खाय ना याचा रसन भाकर आणि पीस
हा जमलं. त्याच्यात कुठं घातले नाही का?
हम्म रस्सा नाही काय, भाकरी खाईन ना.
ते कुठं भाते
हा, मग जमलं.
हम्म.
ते दोन ताटं दे मला
नाही आवडायला आवडत पण ते भात नाही खात तिला.
आणि तुझ्या भाकरीला ताट दे बाबा.
हां बसा.
हे कांदा लिंबू ठेवलं नाही का?
कांदा का भाऊला नाही द्यायचं बरं का. दादा चला,
कांदा लिंबू
तू नाही ना दाद्या, ते दाद्याला एवढं भात दिला का?
दादा येतो ना.
ते दोघं खाणारच नाही.
ते ते नाही खाणार बरं का एवढं, हे कमी कर थोडा.
कांदा लिंबू आहे ना छोट्या वाट्यांमध्ये घ्या, नाही तर तिथे द्या छोट्या ताटात.
त्याला लागलं तर परत वाढा ना.
हा ते नाही एवढं खायचं.
हा ते नाही काल वाजता टाकायला एकदा.
काय देऊ?
बरं जाऊ दे, ठेव पप्पाला.
नाही नाही घ्या डिश ठेव ना बाळा, नाही तर शपथ.
ए, काय माणूस आहे तू?
ठेव दोघात.
हां ठेव त्याच्यात ठेव, आणि ठेव तिथं ठेव, ठेवून तिथे कांदा ठेव, ठेव तिथे कांदे.
पप्पाला काढून घ्यायचे डिश कशी ठेवते?
मला एका डिशमध्ये आणून दे.
तर पप्पाला आता याच्यात दे.
हम्म, त्याच्यातून कांदा आणि लिंबू मला आणून दे.
बापूरला गेला
हा.
वर माग वर भीतीला खेळतो बस.
करून सोड.
नाही येता का त्याने तू नको जाऊ, तू राह जाऊ त्यांना, त्याने राहू द्या,
काय नाही जाता येते का म्हणून आम्हाला?
काय होत नाही नाही ना ना हेल्प आज नाही उद्या सकाळी लगेच
राहू द्या.
ती पोराला यायचं ना, ती पोर नाही शाळेत येते म्हणजे सकाळी.
आणि हा.
काय मी एका दिवशी घालेन नेऊन, राहू द्या.
जाऊ दे, पुढच्या दोन शनिवारला सुट्टी आहे
बरं चालेल, चला तुमच्या मग.
पावसा पाण्याचं
ना?
हा मग काय चालेल, येईल बरं
उगाच काय.
पुढच्या शनि
पा येईल वाटलंच मी म- मध्ये.
हम्म.
पुढच्या शनिवारला सुट्टी आहे ना?
काय नाराज नको हो बरं.
नाराज काय का
ते काय नाराज होईल?
चला वाचा.
नाही तर दोघी चला वाटलंच.
त्यांना आहे ना पुढच्या शनिवार
नाही नाही.
तिला अभ्यास आहे.
रविवार दोन तीन दिवस झाला सुट्टी आल्या का मग आणू ना, इथे राहायला मग एक दोन दिवस.
हा.
आता काय आज नाही ना उद्या सकाळी आणि परत तिचा अभ्यास राहिला असं लिहायचं काही उद्या जायचं
बर.
मग अभ्यास आजची राहिला असेल ना, आज शाळा होती ना.
शाळेत.
हा हा आजचा काय.
करा.